आपण आपल्या कारकिर्दीला त्या ठिकाणी जिजाऊ मासाहेबांच्या या पावनभूमीत या ठिकाणी येऊन त्यांना अभिवादन करावं या उदात्त हेतूने, या स्वच्छ हेतूने आदरणीय आबा या ठिकाणी आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी मासाहेबांचं दर्शन घेतलं, छत्रपती शिवरायांचं दर्शन घेतलं आणि एक नवी प्रेरणा या ठिकाणाहून घेऊन या जिल्ह्याचा पुढचा कारभार यशस्वी व्हावं यासाठीच्या प्रेरणा जिजाऊकडून त्या ठिकाणी त्यांनी घेतलं, दर्शन घेतलं. मी आबांचं या ठिकाणी या पावनभूमी या जिल्ह्यामध्ये मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपल्या कारकिर्दीला सुरुवात करण्यासाठी ते आधी जिजाऊच्या ठिकाणी या ठिकाणी नतमस्तक झाले, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अधिक वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही. अनेक दिवसभर कार्यक्रम आहेत, प्रशासकीय बैठका आहेत, अनेक ठिकाणी आबांना त्या ठिकाणी उपस्थिती त्यांची त्या ठिकाणी आवश्यक आहे. असे अनेक प्रोग्राम त्या ठिकाणी दिवसभर आणि उद्या दिवसभर त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत. त्यांचा हा दौरा याला सुरुवात करण्यापूर्वी ते या ठिकाणी आले. मी या स्वागताच्या संदर्भात आणि मासाहेबांच्या दर्शनाच्या संदर्भात अधिक माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. थोडक्यात साहेब, मासाहेब जिजाऊ यांच्या या सिंदखेड राजा आणि परिसराच्या विकास या ठिकाणी विकास व्हावं यासाठी आपल्याला एक अद्ययावत अशा प्रकारचा विकास आराखडा तयार करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. यापूर्वी अनेक विकास आराखडे तयार झालेत. नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ला तत्कालीन मुख्यमंत्री ए आर अंतुले साहेब हे सिंदखेड राजा येथे उपस्थित झाले होते. त्यावेळेला तीन लाख जिजाऊ भक्त शिवभक्त या नगरीमध्ये त्या ठिकाणी होते आणि त्यावेळेस शंभर कोटीचा एक विकास आराखडा अंतुले साहेबाला त्या ठिकाणी सादर करण्यात आलं आला होता. त्यावेळेस तत्कालीन अध्यक्ष बाळकृष्ण वासनिक स्वर्गीय त्यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती त्या ठिकाणी गठीत करण्यात आली होती आणि त्या समितीच्या अनुषंगाने तो विकास आराखडा या ठिकाणी अंतुले साहेबाला देण्यात आला होता. आमचे आजोबा स्वर्गीय एन जी काजी देखील त्या समितीचे एक सदस्य त्या ठिकाणी होते. अशा पद्धतीनं तो शंभर कोटीचा आढावा आणि आराखडा आणि त्यानंतर अनेक आराखडे त्या ठिकाणी तयार करण्यात आले. परंतु अतिशय सूक्ष्म पद्धतीने विचार होऊन आणि सर्वंकष अशा प्रकारचा विकास आराखड्याची विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी आहे, गरज आहे. आबा आपल्याला सांगेल एकवीस मे दोन हजार बावीस ला या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते, या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार एकवीस मे दोन हजार बावीस ला सिंदखेड राजाला आले होते. आणि सिंदखेड राजाला आल्यानंतर आजपर्यंत अनेक लोक, अनेक नेते, मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या पदावर असतील, सर्व या ठिकाणी येऊन गेले. परंतु या तेरा चौदा मॉन्युमेंट्स जे गावामध्ये, शहरामध्ये आहेत ते आतापर्यंत कोणीच त्या ठिकाणी बघितलं नाही. एक नेता महाराष्ट्राचा असा आहे जे अजितदादा पवार, त्यांनी तेराही मॉन्युमेंटला त्या ठिकाणी भेट दिली आणि सात तास सात तास ते सिंदखेड राजा शहरामध्ये होते. मॉन्युमेंट सर्व पाहिल्यानंतर, त्या ऐतिहासिक वास्तू पाहिल्यानंतर विकास आराखड्याची बैठक त्यांनी सिंदखेड राजाला घेतली होती आणि त्या संदर्भात काही सुधारणा करण्याच्या संदर्भात, एक आराखडा तयार करण्याच्या संदर्भात सूचना केल्या होत्या. त्या संदर्भात काही सूचना प्रशासनाने त्या ठिकाणी विचारात त्या त्यांचे आदेश आणि निर्देश विचारात घेऊन तो तयार केला होता, पण त्याला आतून पावे तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी निधी मिळालेला नाही. या सर्व गोष्टी आमच्या आहेत. आता आपण पालकमंत्री आहात, महाराष्ट्र राज्याचे एक ज्येष्ठ नेते आहेत, चार वेळेला वाई या मतदारसंघातून आपण त्या ठिकाणी निवडून आलेला आहात. वाई असा मतदारसंघ आहे आपला ज्या ठिकाणी महाबळेश्वर, पाचगणी, खंडाळा ही शहरं त्या ठिकाणी येते, जे आपण सर्व त्या ठिकाणी पाहायला जातो एक पर्यटन स्थळ म्हणून, ज्याचा एक आकर्षण आपल्याला त्या ठिकाणी आहे, ते आबाच्या मतदारसंघातील ही सर्व गावं त्या ठिकाणी आहे. आणि एक विकसित अशा प्रकारचं सर्वांगीण विकास ज्याला म्हणता येईल. आता बँकेचे अं, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आहे, बँकेचे डायरेक्टर आहेत, या सर्व वास्तू त्यांनी ज्या उभ्या केल्या त्या पाहण्यासारख्या त्या ठिकाणी आहेत. मग पंचायत समिती असेल, ग्रामपंचायतचं कार्यालय असेल, या अनेक गोष्टी त्यांनी अतिशय सुंदर म्हणजे त्याच्यानंतर त्याच्या त्या पाहिल्यानंतर बारामतीला ज्या पद्धतीने दादांनी विकास केला आणि ज्या पद्धतीनं त्या परिसरात तिथली पंचायत समिती बघा, तिथलं सहकारी संस्था बघा, त्या धर्तीवर आबांनी तो सर्व विकास करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी केला. आणि म्हणून चौथंदा आबा त्या ठिकाणी साठ हजारापेक्षा जास्त मताधिक्याने त्या ठिकाणी वाई विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. आबा जिजाऊ मासाहेबांचं हे जन्मस्थान राष्ट्रीय स्मारक व्हावं हे गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे. पंढरपूरच्या धर्तीवर मुख्यमंत्री सहपत्नीक मुख्यमंत्र्यांनी बारा जानेवारी हे जयंती दिवशी या ठिकाणी येऊन महापूजा करावी ही आमची मागणी आहे. बारा जानेवारीला आपण जिल्ह्यामध्ये सुट्टी देतो, परंतु राज्यामध्ये जिजाऊ भक्त मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सुट्टी असली तर अनेक भक्त त्या ठिकाणी येतील, अभिवादन करतील मासाहेबाला. आणि दर बारा जानेवारीला हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने या ठिकाणी जिजाऊ भक्त, शिवभक्त त्या ठिकाणी येत असतात. मी आपल्याकडे तीही मागणी त्या ठिकाणी करेल. आणि तीन जानेवारी ते बारा जानेवारी असा दहा दिवसाचा वेरूळच्या महो धर्तीवर वेरूळला दहा दिवसाचा एक महोत्सव असतो आणि अतिशय दर्जेदार महोत्सव त्या ठिकाणी होत असतं. त्या तीन जानेवारी ते बारा जानेवारी असा दसरोत्सव या ठिकाणी सावित्रीबाई फुले जयंती ते जिजाऊ जयंती बारा जानेवारी असा दहा दिवसाचा एक उत्सव या शहरामध्ये त्या ठिकाणी राज्य शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून त्या ठिकाणी जिजाऊ गाथा हा सांस्कृतिक विभागाच्या वतीने एक दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी तीन चार वर्षापासून सुरू आहे, परंतु ते दोन दिवसच त्या ठिकाणी असतं, दहा आणि अकरा जानेवारीला. पण तो तीन जानेवारी ते दहा बारा जानेवारी असा असावा अशा पद्धतीची आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आता आपल्याला पुढच्या दौऱ्यामध्ये हे सर्व मॉन्युमेंट जे आहेत, जे वास्तू आहे ऐतिहासिक, लखुजीराव जाधवांची जी समाधी आहे आबा, ती भारतातल्या कोणत्याही हिंदू राजाची इतकी मोठी समाधी केवळ अद्वितीय ही लखुजीराव जाधवांची समाधी आहे. भारतात कुठेही कुठल्याही हिंदू राजाची समाधी या ठिकाणी नाही. ती समाधी अशा पद्धतीची बांधलेली लखुजीराव जाधवांची सिंदखेड राजाला या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीने या सर्व मागण्या आहेत, याची चर्चा या पुढच्या काळामध्ये आपल्याशी होत राहील. आणि आपण एक अभ्यासू आणि या जिल्ह्याला विकासाच्या दृष्टिकोनातून, विकासात्मक दृष्टिकोनातून एक नवी दिशा द्याल अशा प्रकारची आम्हाला आशा नव्हे तर ते खात्री आपल्याकडून त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितपणाने याला एक चांगलं अनेक ठिकाणं या ठिकाणी गजानन महाराजांचं पवित्र ठिकाण या जिल्ह्यामध्ये आहे, लोणार असेल, त्याच्यानंतर सैलानी बाबा यांचा दर्गा आहे जिथं वीस पंचवीस लाख लोक यात्रेला त्या ठिकाणी दरवर्षी येतात. अशा अनेक आहेत. ताराबाई शिंदे ज्या थोर समाजसेविका आहेत त्याही या जिल्ह्यातल्या. आणि अशा पद्धतीनं आपल्याला या पुढच्या काळामध्ये या सर्व गोष्टीवर त्या ठिकाणी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. बालाजीचं जळगाव राजा असतील, मेहकर असेल, बालाजीचं फार मोठं संस्थान या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीनं हे सर्व त्या ठिकाणी असतं.